सोमवारपासून श्रावण महिना सुरू होणार आहे. याच्या पूर्व संध्येला गटारी अमावास्येनिमित्त पर्यटकांनी आंबोलीत मोठी गर्दी केली होती. शनिवारी रविवारी फुल धमाल करण्यासाठी पर्यटक आंबोलीत दाखल झाले. त्यात पावसाचा जोर कायम असल्यानं पर्यटक वर्षा पर्यटनाचा आनंद लुटताना दिसत आहेत. विकेंडला पर्यटकांची पावलं आंबोलीकडे वळतील. निसर्गरम्य हिरवागार परिसर, फेसाळणारे शुभ्र धबधबे, गडद धुकं, थंडगार वारं अशा वातावरणात विकेंड साजरा केला जातोय. यातच गटारी अमावास्या आषाढ आली असून सोमवारपासून श्रावण सुरू होतोय. पुढील महिनाभर मद्यपान आणि मांसाहार वर्ज्य असणार आहे. त्यामुळे गटारीच्या दिवशी बहुतेक जण मांसाहार, मद्यपान करतात. पुढील महिनाभराचा बॅकलॉग गटारीला भरून काढला जातो. यातच शनिवार आणि रविवार आल्यानं पर्यटकांनी आंबोलीत धाव घेतली आहे. त्यात पावसाचा जोर कायम असल्यानं पर्यटक वर्षा पर्यटनाचा आनंद लुटताना दिसत आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.